नगरपालिका निवडणूक जाहीर झाले, प्रत्येक पक्ष आपापल्या तऱ्हेने तयारी करतायत. नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील आणि निवडणुकीची तयारी करतायत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सुद्धा आम्ही पूर्ण तयारीनिशी ह्या निवडणुकीमध्ये उतरलोय. आमचे शहर प्रमुख शैलेश गौंडळकर असतील, शहर संघटक निशू तुरस्कर असतील, आमचे ज्येष्ठ असे मार्गदर्शक सन्माननीय उमेशजी कोरगावकर असतील, आमचे उपजिल्हा संघटक शब्बीर मणियार असतील, आमचे युवा सेनेचे प्रवक्ते सन्माननीय आशिष सुभेदार असतील, आमच्या धडाडीच्या काम करणाऱ्या सन्माननीय समीरा शेख असतील, बेग समीर शेख खलील खलील समीरा खलील असतील आणि या ठिकाणी कृतिका कोरगावकर असतील. एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, आता आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर निवडणुकीची फॉर्म भरण्याची प्रक्रिया ही चालू झालेली आहे आणि निवडणुकीची प्रक्रिया फॉर्म भरण्याची दहा तारीखपासून तारीख झाल्यानंतर काही ठिकाणी फॉर्म भरताना फॉर्म भरत असताना अडचणी ह्या येत आहेत. ऑनलाईन फॉर्म भरत असताना या ठिकाणी दोन दिवस आम्हाला खूप त्रास झाला. त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांशी आमची चर्चा झाली आणि ह्या एकंदरीत घडामोडीनंतर आज काही फॉर्म हे सबमिट व्हायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी सर्वप्रथम महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे आजही प्रयत्न हे चालू आहेत की महाविकास आघाडी करण्यासाठी होण्यासाठी आमचे सर्व प्रयत्न हे चालू आहेत आणि शेवटच्या घटकेपर्यंत माझे तरी एक जबाबदार पदाधिकारी म्हणून हे शेवटच्या घटकेपर्यंत प्रयत्न राहतील की महाविकास आघाडी ही काँग्रेस, राष्ट्रवादी, आमची मनसे.